प्रयागराज जाणाऱ्या वाहनाची ट्रॅफिक झाली आहे जाम. शेकडोच्या संख्येनं मोठ्या गाड्या ह्या थांबल्यात, म्हणजे सरकारले चान्स नाही आहे. तर या ठिकाणी जे काही लोक आहेत त्यांना सध्या त्याचा आपला जो नाश्ता आहे नाश्ता चालू करून दिला आहे, पर्यायच नाही आहे काही. सर नमस्कार, कहाँ से है सर? सुधा गुजरात, राजस्थान से, जिल्हा चुरू मधले हे काही लोक आहेत. सध्या हे नाश्ता या ठिकाणी करत आहेत. सारे जण मोठ्या मोठ्या म्हणजे चांगल्याच कुटुंबातले लोक दिसत आहेत. प्रयागराजसाठी धार्मिक श्रद्धेसाठी हे लोक चालले आहेत. पर्याय नाही आहे. शेवटी तुम्ही या ठिकाणची स्थिती सध्या हे पाहू शकता. हे पहा, हे सध्या या ठिकाणची स्थिती आहे. हा पहा, तिकडच्या बाजूने तुम्ही पाहत असाल तर तिथेही तेच कंडिशन सध्या होऊन बसली आहे. हे मराठी मराठी जमते का आपको? हाँ मराठी. ये सब जो है ये जो है सब यहाँ बैठे हुए है. आणि राजस्थानी लोक आणि बिडीचा आस्वाद हे काका या ठिकाणी. हाँ, नागौर जिल्हा से सब है, ये सब या या रुके हुए है. आणि आमची गाडी परतवाड्यातून श्री गजानन यात्रा कंपनीची गाडी आहे. या ठिकाणून गाडी आली आहे, थांबली आहे सध्या. आमचे लोक थांबले आहेत.
ट्रॅफिक जाम झाली आहे इथं अर्ध्या घंट्यापासून.
आणि अरे काय रिपोर्ट काय सांगा,
ट्रॅफिक जाम झाली आहे इथं. किती वेळची थांबलो आम्ही इथं, काही चालून नाही राहिली ते समोर.
वाहनं किती आहेत? अरे बाबा, हजारो वाहनं असतील ना, शंभर दोनशे थोडी आहेत. हे या ठिकाणी सर्व आमच्या माता भगिनी या ठिकाणी थांबल्या आहेत. काय म्हणते गर्दी किती काय? खूप गर्दी आहे. आमच्या मॅडमही म्हणतात की खूप गर्दी आहे म्हणून सध्या मॅडमही थकल्या आहेत. तुम्ही पाहून राहिले जाल. हा बा, हे सारे आता हे हे सर्व या ठिकाणची हे तुम्हाला दिसून आली आहे. हाँ काकाजी बोलो ना, कहाँ से?
कहाँ से हो आप? राजस्थान से।
राजस्थान से. कब से रुके हैं?
अभी सुबह से।
सुबह से रुके हैं. क्या करते, सब सुबह से ही रुके हुए हैं. चलो दिखाना है क्या और क्या दिखाना है?
ये गाड़ी वाला दिखाना है।
ये देखो,
मेरे को देखा देखा दो, मेरे को देखा दो.
हाँ ये हाँ ये सब ये जे कर हे पहा तुम्ही गर्दी. ह्या मॅडम आहेत, ठाकरे मॅडम. काय म्हणता, कशी काय हाले वाक्य काय होऊन राहिले?
खूप प्रयागराजला समजलं की खूप भागदौड होत आहे बा म्हणून खूप लोक मृत्युमुखी मृत्युमुखी पडले असं समजलं बा.
हा
काय आहे काही समजून नाही.
नाही, खरंच आहे ते. तर तुमचं काय म्हणणं आहे ते?
मला तर काहीच वाटत नाही, मला फुल एन्जॉय वाटत आहे आणि आम्ही तिथे जाऊन स्नान करणार म्हणजे करणार.
अशा जर बाया या जगात जर आल्या ना तर काय होईन या जगाचं, काय माहित बाबा.
बिलकुल. हे बाय, गंगा माईची इच्छा होती म्हणूनच आम्ही गाडीत बसलो, म्हणूनच प्रवास करत आहे आणि पूर्ण प्रवासात खूप आनंदात करत आहे
आम्ही मधात थांबलेलो आहे, आम्ही तिथं पोहोचलो नाही शेटपर्यंत.
तुमचं काय म्हणणं आहे?
आणि एन्जॉय करत आहे.
माझं म्हणणं आहे, जिथं आपण गर्दी होते तिथं असं प्रकार घडतातच.
हा
जेवढं लवकर जायचं असलं तेवढं लवकर आम्हाला जायचं आहे आणि स्नान करायचं आहे आणि आनंद घ्यायचा आहे.
हा, आनंद घ्यायचा आहे.
फक्त आम्हाला न्यूज येत आहे, घाबरल्यासारखं होत आहे. महिला
महिला घाबरला, महिला घाबरतात काय?
महिला नाही घाबरत, पण आता काही असतात ना.
हा बरं.
हे या ठिकाणची स्थिती आहे.
हा, बस ही स्थिती आहे. महिलांना म्हणायचं की घाबरू नका काही, आम्हाला फक्त तिकडचे मेसेज येत आहे म्हणून घाबरत आहे.
शेवटी आमच्या किचन टीमनं या ठिकाणी आमचा काढला ना असला बारूद बाहेर, कारण पोटाची आग पडली आहे भाऊ. हे खोलली आहे डिक्की आणि गजाननराव आहेत, गजाननरावनं आपलं सामान काढलं आहे. हे सर्व स्थिती या ठिकाणची तुम्ही सध्या पाहू शकता. ह्या आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी थांबल्या आहेत. तुम्ही हे पहा ना, पाठीमागं गर्दी पहा ना, तुम्हाला किती लांबच लांब या ठिकाणची गर्दी दिसत आहे. एक वेगळं सध्या या ठिकाणचं वातावरण आहे, पण गर्दी आहे, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना, हा आनंद वेगळा आहे. पोलीस प्रशासनचे लोक या ठिकाणी फिरून राहिले आहे. कहाँ से हो भैया?
नौगांव से भाई, नौगांव से, नौगांव से, नौगांव, नौगांव, छतरपुर
हाँ, राजस्थान जिला और स्टेट कौन सा है?
स्टेट नौगांव है।
उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश. आप कहाँ से भैया?
हम भी मध्य प्रदेश, जिला छतरपुर, मध्य प्रदेश।
आ, कुंभ जा रहे, कब से रुके हुए?
जी हाँ। अभी कल से, कल निकले थे दस बजे, अभी यहाँ यहाँ पर आप, आप आए।
अरे बापरे, भयानक. अशी दहा वाजतापासून थांबले आहेत ते काल. और हाँ हाँ, और यहाँ की और एक जो कंडिशन है, ये ये भी लडके आता पोरं चालले आहेत हे सध्या. आणि हे पहा गर्दी, पर्याय नाही आहे लोकांना, काहीच पर्याय नाही आहे. एवढे मोठे वाके होऊन राहिले जीवाचे, पण तरी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आहे. भैया राम राम. कहा कोण गाव से हो?
अरे भाई हम खमरगौर से हैं।
जिला छतरपुर, मध्य प्रदेश, एम पी से. हे सब हे सर्व या ठिकाणी लोकांचे सध्या, पण भरपूर असे लोक आहेत की त्याच्याजवळचं खाया प्यायचा सध्या संपला आहे. आणि हे परिस्थिती सध्या परिस्थिती मोठी विचित्र आणि भीषण झाली आहे. हे सर्व सर्व मी तुम्हाला या ठिकाणून दाखवलं आहे. पहा बा, अशी कंडिशन आहे म्हटलं सध्या या ठिकाणची. हे भाई, अशी कंडिशन सध्या या ठिकाणची आहे. तुम्ही या गाड्या लंब्याच लंब्या या ठिकाणच्या पाहू शकता. लोक बसले आहेत, काही पर्यायच नाही या लोकांले, तसे लोक या ठिकाणी बसले आहे. आणि या गजानन यात्रा कंपनीच्या माध्यमातून आलो आहे मी. आमचे gavran ninety छोटे प्रतिनिधी आर्यन तायडे आहेत. सांगा त्याला काय कंडिशन लाईव्ह.
रात्री दोन वाजतापासून थांबलो आम्ही इथं. हजारोच्या संख्येने गाड्या आहे इथं, जेवायला कोणापाशी नाही आहे.
हां हां,
आम्ही गजानन यात्रा कंपनी यांच्या माध्यमातून इथं आलो, पण इथं गर्दी इतकी आहे, कोणी जाऊन देऊन नाही राहिलं. आणि जे योगी सरकार आहे ना, त्यानं रस्ता बंद करून ठेवला, बॅरिगेड लावले आहे. बसा समोर चालल्या नाही आणि आमच्या इथं बाकी होऊन राहिले आणि आमचे माणसं इथं जेवण बनवून राहिले आता.
बरं तुमच्याजवळ आहे ना जेवायचं?
हा, आमच्या जवळ आहे.
या यात्रा कंपनी सोय कशी काय लावली तुमची?
लय चांगली सोय आहे. आम्ही परतवाड्यातून आलो इथं, दोन वाजतापासून आहे इथं, पण या गाड्या समोर चालल्या नाही इथं.
दो रात्रीचे दोन का दिवसाचे दोन?
रात्रीचे दोन.
झोपजीप झाली काही?
झोप कशी झाली, गाडीचा हॉर्न वाजून राहिला फक्त इथं.
इथे पत्रकार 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 मुलाखत घेत आहे.